आरागीतील शेतकरी कैलासवासी उदय विठ्ठल माळी यांच्यावर वीज कोसळून दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा मृत्यू झाला होता त्यांना नैसर्गिक आपत्ती योजनेमधून तात्काळ चार लाख रुपयांचा धनादेश शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या राहते घरी जाऊन माजी मंत्री आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी त्यांच्या वडिलांकडे सुपूर्द केला तसेच त्यांच्या दोन मुलांना श्रावणबाळ योजनेमधून मंजूर करण्याचे आश्वासन दिले तसेच ढवळी गावातील शेतकरी कैलासी सागर जिन्नाप्पा गुंडवाडे यांच्यावर वीज कोसळून दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला असून त्यांनाही नैसर्गिक आपत्ती योजनेमधून चार लाख रुपये मंजूर करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला हो आहे ढवळी आरक्षण पॅनल प्रमुख किरण पाटील माजी सरपंच तुकाराम पाटील माजी उपसरपंच सुभाष खोत डॉक्टर अनिल कोरबू सचिन पाटील सोसायटी चेअरमन सुतार सर उपसरपंच सर्जेराव खटावे ग्रामपंचायत सदस्य प्रकाश अण्णा गायकवाड माजी सरपंच अमित कांबळे नारायण माळी ज्येष्ठ नेते चंद्रकांत माळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते एक शेतकरी अपघात म्हणजे वीज पडली त्याच्या अंगावर आणि त्याचा मृत्यू झाला त्याचं नाव आहे सागर गुंडेवाड डोळी तर त्यातून त्याला आम्ही चार लाखाचं प्रकरण आम्ही कंट्रा केले ते आम्ही त्यांना चार लाख द्यायची व्यवस्था करू आम्ही तपासणी केली पण हे कामगारमध्ये कुठे नव्हता काय नव्हता पण ही ही चार लाखाची आपत्ती नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांना आम्ही हे मदत करणार आहोत आणि निश्चितच जर मुलं असतील किंवा त्यांची मिसेस आता विधवा झाले तर विधवा पेन्शनमध्ये त्यांचं आम्ही प्रकरण करून ताबडतो त्यांना आम्ही त्या नियोजनमधून आम्ही त्यांना तीही द्यायची आम्ही किंवा ससन जी गांधी निराधार योजना आपल्याला आहे त्या योजनातून आपण त्यांना हे प्रकरण द्यायचं आहे तर ह्या गोष्टी मी कार्यकर्त्यांना करताना मी आवाहन करतो की अशा गोष्टी मी इथं असेल किंवा मी मुंबईत असेल अशा गोष्टी कुठं घडल्या तर आमच्या तुझी कानावर उघडला शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्यांच्या दारात आपलं काम आपलं करायला पाहिजे आपल्याला गेलेला माणूस तर परत आणू शकत नाही पण त्या कुटुंबाला कुठंतरी साध एक मदत आपल्याला आपण त्यांना सहकार्य करू शकतो ह्या दृष्टिकोनात कुटुंबियाच्या बाजून आपण सगळ्यांनी राहायला पाहिजे थोडंस मी कार्यकर्त्यांना आव्हान करेन आणि हे आम्ही प्रत्येक गोष्टी करत असतो प्रत्येक वेळी करत असतो जेव्हा माझ्या कानावर येतं तेव्हा मी थांबत नाही कधी मी काहीतरी प्रक्रियेमध्ये जातो आणि त्यांना मदत करायचा निश्चित प्रयत्न करतो निश्चितच ह्या प्रयत्नामुळे थोडंसं त्या कुटुंबियांना थोडंसं एक समाधान मिळत असेल किंवा सांभाळ आधार मिळत असेल तेवढंच ह्या माध्यमातून आम्हाला करायची भूमिका आहे आणि निश्चितच त्या सर्व कुटुंबाच्या बरोबर आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते आम्ही त्यांच्या बरोबर आहोत हे मी सांगू इच्छितो